हाय, कशा आहे सर्वजण? मजेत? Good evening. Good evening म्हणजे आता संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्ही विचार करत असाल की माझ्या हातामध्ये काय आहे, तर मी आता सध्याच म्हणजे आता 7:30 झालेले आहे संध्याकाळची. आताच आली मी ड्युटीवरून आणि आमच्या कोचिंग क्लासच्या समोर छानपैकी मंदिर आहे. हनुमानचं मंदिर आहे, तुळजाभवानीचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि खूप छान छान मंदिर आहे. तिथं मंदिराच्या आवारामध्ये हे बघा भाजी. आणि तुम्ही म्हणाल ही भाजी कशाची आहे, तर थांबा मी तुम्हाला दाखवते भाजी. तरोट्याची भाजी आहे, ह्याला तरोट्याची भाजी म्हणतात. खेड्यामध्ये कुठं पण असते, म्हणजे शेतात असते. शेतात आपलं कुठं जागा थोडीशी खाली असली तर कोण्याही भागात कुठं पण निघते. तर ही भाजी आमच्या कोचिंग क्लासच्या बाजूला मंदिराच्या आवारामध्ये खूप निघालेली आहे. तर आम्ही सर्व स्टाफने म्हणजे माझ्यासोबत जे 2-3 मॅडम असतात ना, त्यांनी सर्वांनीच आम्ही ही भाजी आणलेली आहे आणि आज ही भाजी करणार आहे मी आणि खाणार आहे, कशी लागते बघणार आहे आणि ही भाजी कशी करतात हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर आमचा छोटासा ब्लॉग बघत राहा. आणि तरोट्याची भाजी जर तुमच्या घराजवळ असेल तर तुम्ही पण निवडून घ्या आणि छानपैकी बनवा. आणि कोणी मारलेलं नाही आहे आणि मी रडत पण नाही आहे, पण मी कांदे कापले आता म्हणून माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आणि कांदे मी हे आपली भाजी करायसाठी कापलेले. तर ही बघा, ही भाजी आता अशी करतात. काय छानपैकी कांदा होऊ द्यायचा मस्त लाल एकदम. ही भाजी कोण्या पण ग्राउंडमध्ये कुठं पण असते, पण आता शहरात जास्त करून जमीन नाहीच आहे, खाली जमीन कुठंच दिसत नाही आहे, कारण की जमीनला खूप भाव आहे आणि खेड्यागावाने शेतामध्ये असतेच. तरोट्याची भाजी म्हणतात त्याला, खूप कमी लोक ओळखतात. जर तुम्ही ओळखत असाल तर कमेंटमध्ये प्लीज मला सांगा. त्यानंतर हिरवी मिरची टाकेल,
टोमॅटो.
आणि याच्यासोबत जर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असली तर खूपच छान, म्हणजे काहीच नाही पाहिजे, मग पोटभर जेवण होते. कांदा मस्त लाल होऊ द्यायचा, हिरवी मिरची होऊ द्यायची छानपैकी, त्याच्यात थोडंसं जिरं वगैरे.
हळद नसली तर चालते, हळदीचं काही काम नाही आहे. फक्त हिरवी मिरची आणि कांदा आणि थोडंसं जिरं असलं की झालं. खेडेगावात खूप भाजी असते वेगवेगळ्या. चिलीची भाजी असते, तरोट्याची भाजी, गावरान कळलीची भाजी, ती पण खूप छान होते. शेतात असते मस्त अशी दोन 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 पानं येतात त्या भाजीचे, काटे काटे असतात त्याला बारीक. ती भाजी, चिलीची भाजी, चिलीची भाजी खाल्ली की आपले सांधे दुखत नाहीत हे. ती भाजी पण असते, खूप छान असते. आता आपला कांदा मस्त लाल झालेला आहे. भाजीत पाणी टाकलं होतं मी धुवायसाठी. बघा किती छान आहे भाजी, एकदम स्वच्छ आहे. मीठ थोडंसंच टाकायचं, नाही तर खारट होते बरं. आता थोडा वेळ शिजू देऊ आपण ही भाजी. भाजी बघू आता कशी झाली. आणि मी गॅसच्या जवळ पण चष्मा लावून ठेवत असते, कारण की ही वाफ आहे ना, गरम वाफ माझ्या डोळ्याला लागते. डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे म्हणून. तरीसुद्धा मी कधी कधी शॉर्ट व्हिडिओ बनवायच्या वेळेस नाही लावत, पण भाजी करायच्या वेळेस तर मी लावते, कारण की तेलाची फोडणी दिल्यानंतर पूर्ण गरम वाफ तेलाची डोळ्यात जाते. आजची आपली तरोट्याची भाजी कशी वाटते तुम्हाला आणि कशी झाली, आता तुम्ही खाऊन तर नाही बघू शकत, खाणार तर मीच, पण तरीसुद्धा तुम्हाला कशी वाटते, टेस्टी झाली असेल की नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी थोडीशी घेऊन बघू का खाऊन, टेस्ट करून?
थंडी उद्या ना.
झाली, काय नाही होत. खाऊ का? <laughs> मस्त झाली. त्याच्यासोबत ज्वारीची एक भाकर करते. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.